स्क्रीनशॉट आहे हा आपलं फोन पे नंबर हिस्ट्री मध्ये नाही ना, ना, ना आली काही सो नाही बघा हिस्ट्री दावा मला एकदा हिस्ट्री मध्ये हा हिस्ट्री मध्ये काही बघ नाही ट्रान्झॅक्शन आय डी बी टाकून बघितलं नाही ना। पण काय पेमेंट काय दाखव नाही बर आणि वरून म्हणतोय मी मोठा माणूस आहे मी असा आहे मी काय अरे बाबा तू मोठा माणूस आहे काय पेमेंट करणार नाही काय कुठ झालं खुर्ची उठा आम्ही सारखं बसू नको तू खुर्ची उठ बघा दाखव मला तुझं तुझं ओपन कर

इकडे फोन ते दाखवते ओपन कर हिस्ट्री दाखवत तिथली हिस्ट्री नाही का सापाड्यात टेलिग्राम कस उघडते डायरेक्ट हे बघा कुठे हिस्ट्री हिस्ट्री चालू हिस्ट्री झालेली क्रेडिट काय माहिती मला बॅलन्स चेक कर तुझा बॅलन्स चेक कर बॅलन्स दाखव दाखव बॅलन्स

कर बारा अकाउंटला येतं ना पंधरा पाठव कस काय गेलं र बारा अकाउंटला पंधरा कसं काय गेलं तुझं आता पटक त्याच्यात काय असेल ते खरं सांग मार खायचं नसलं ना कसं कसं केलं हितलं तर लगेच दाखव काय फ्रॉड केला तो नक्की जाग्या दाखव चल पटकन दा माझा ही जी ऍप्लिकेशन आहे का सर ही ऍप्लिकेशन मी तीन महिन्यापासून फसवत फसवलं लोकाला मी म्हातारी माणसं ती सगळे फसवतो म्हातारीच ही तुला बघून कळत नाही फसलो मी पण पन... मी मी लय लोकांना फसव कुठे कुठे पैसा असं मारलो आतापर्यंत एवढं मी तीन महिन्यापासून मारतोय आता काय सांगू लय दाखव कसं प्रोसेस दाखव या कुठं घेतलं काय केलं सगळं डिटेल मध्ये सांगायचं एक सुधी डिटेल हुकवायला घेतले सांग चल स्टार्ट आता काय कर दोन्ही ॲप आहेत ना जी ओरिजिनल ॲप आहे ना आणि डुप्लिकेट ह्या दोन्हीतला फरक दाखव काय आणि ह्यात जर काय खोटं निघलं तर मग कुत्र्यानं मारला तुला दोन्ही ओरिजिनल बी दावायचं आणि डुप्लिकेट बी दावायचं दोन्हीतला फरक सांगायचा आता शूटिंग काढतोय पूर्ण सांगायचं हा चल कर पण चालू कर मी आपण हा चालू चल तू कर ओरिजिनल आणि हे माझं खरं फोनपे मी काय करत असतो खोटं फोनपे असं चालू करतो ते ओरिजिनल फोनपे सारखंच दिसतं आहे हे पण इथं फक्त स्कॅनर वर क्लिक होतं आहे बाकी वर क्लिक होत आहे इकडं कुठं काय क्लिक काय होत नाही इथं फक्त एचआच क्लिक होतं आहे आणि स्कॅन करून मी लोकांना फसवतो आहे असं असं स्कॅन होत आहे कधी कधी नाव पण ओरिजिनल दाखवत आहे नंबर पण दाखवतो तुमचं आणि मग मी असं फोन पे सगळ्या करतोय आणि असं फसवतो असं मी पिन टाकतो आणि फोन पे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल होत आहे इथं सगळं दिसतंय पण ओरिजिनल सगळं वाचतंय हे ओरिजिनलच वाटतंय सगळं त्याच्यामुळे लोक फसते हे सगळं बघा हे असं ओरिजिनलच दिसतंय युट्यूबवरून शिकलोय मी युट्यूबवरून शिकलो आता ओरिजिनल दाखव आणि ओरिजिनल हे माझं ओरिजिनल आहे त्यात आणि यात काय फरक आहे कसं कस ओळखायचं सांगतो मी हे ओरिजिनल मध्ये हिस्ट्री ही सगळी दिसते ना आणि याच्यात ही बघा पंचवीस 25000 पटवले हो हे लगेच हिस्ट्री मध्ये येत नाही आपल्याला ओरिजिनल मध्ये लगेच हिस्ट्री लगेच आपल्याला हिस्ट्री मध्ये दाखवतात इथं बघा समोरच्या bên ह्या बी दिसते हां समोरचा पण डुप्लिकेट आहे ओरिजिनल हे डुप्लिकेट आहे हे डुप्लिकेट आहे हे डुप्लिकेट आहे हां आणि हे माझं ओरिजिनल आहे ओरिजिनल लिस्टिंगला दिसतो ओरिजिनल ओर और कुठ पण क्लिक अजून ओरिजिनल आणि डुप्लिकेट मध्ये न होणाऱ्या गोष्टी कोणत्या हे दिसती कसं आहे माहिती आहे का हे डुप्लिकेट मध्ये काय होतंय हे याच्यावर क्लिक होत नाही असला यावरती हे डुप्लिकेट आहे हे क्लिक होत नाही असला अजिबात क्लिक होत नाही फक्त स्कॅनरवर क्लिक होतंय स्कॅनर आणि हा स्कॅनर आणि एक दोन ऑप्शनवरचे फक्त बॅलन्स बी चेक होतो ना हा बॅलन्स पण चेक करा मग दाखवलाय तो बॅलन्स हा दाखवला बॅलन्स पण चेक होतोय ओके आणि इकडं पण असं काही क्लिक होत नाही कशाच होत नाही फक्त क्यू आर कोड आणि बॅलन्स चेक होतो बॅलन्स चेक आणि हिस्ट्री हिस्ट्री एक दिसते मला तीन गोष्टी दिसतात बाकीचं कशाच क्लिक होत नाही बघा लक्षात घ्या लोक हे आज महत्वाचं आहे आणि ओरिजिनल मध्ये कुठे पण क्लिक होतंय ओरिजिनल सगळ्यालाच माहित आहे फरक हीच आहे ओळखण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी फक्त ओळखायच्या त्यावेळेला तीन गोष्टी क्लिक होतय बाकी कशावर क्लिक होत नाही ओके अवसर पण जाऊ दे आज आता माफी की एवढा गुणा करून तू माफी शंभर जण फसवलंय तर मी फसवतोय वर न तुकड मान्य केला किती तू मग होता ही बघा ती बघा क्रिश्वर दाखवतोय मला शिकवतो का तुम्ही पण माफी मागतो की मी आता माफी मागून काय होत ना पुशनला गेला भाऊ काय अवसर पण पुलटेशनला गेला बघू इथं चुका करणार आणि आम्हाला शिकवणार नमस्कार मित्रांनो मी अस्लम शेख महाराष्ट्र पोलीस तर हा तुम्ही आजचा व्हिडिओ पाहताय तो म्हणजे फक्त फोनपेचा स्कॅम कशा प्रकारे केला जातो आपले गोर गरीब आहेत मंडईमधली असू द्या कि किंवा पेट्रोल पंप वरती काम करणारे असू द्या शॉपमध्ये काम करणारे असू द्या या प्रत्येकाची फसवणूक कशाप्रकारे फोनपेद्वारे कशी केली जाते हे आम्ही तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवलेलं आहे तुम्ही प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन पेमेंट घेता आपला स्कॅनर देता ज्या त्यावेळेस तुमच्या अकाउंटला पेमेंट झाला आहे असे म्हणून दाखवून पुढं निघून जातात आणि तुम्ही पण हा मानता ठीक आहे झालं तर असं न करता त्या प्रत्येकानं तुम्हाला पेमेंट केलेलं आहे त्याचं जे पेड झालेलं असेल ते तुमच्या अकाउंटला पैसे आलेत का नाही हे कन्फर्म बघा आणि त्यानंतरच त्याला जाऊन द्या किंवा त्याला वस्तू द्या तर अशा ऑनलाईन किंवा फोनपे फ्रॉडपासून वाचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण सांगू द्या जय हिंद